मैं कैलाश का रहने वाला हूँ, मेरा नाम है Shankar. Shankar Maharaj हे अलीकडच्या काळात होऊन गेलेले दैवी पुरुष. त्यांना देवी पुरुषाची उपमा त्यांचे भक्तगण देतात. महाराष्ट्रासोबतच संपूर्ण भारतामध्ये महाराजांचे भक्तगण पसरले आहेत. महाराजांचा आवडता आकडा म्हणजे तेरा. महाराजांच्या जन्माचा अनेक कथा असल्या तरी त्यांचा जन्म तेरा तारखेला झाला आहे असं बोललं जात आहे. त्यांचा जन्म नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचं गाव आहे. त्या गावात चिमणाजी नावाचे गृहस्थ राहत होते. त्यांच्या पोटी मूलबाळ होत नव्हतं. ते शिवाचे भक्त होते. त्यांना अनेकदा स्वप्नामध्ये दृष्टांत झाला, तू रानात जा, तुला बाळ मिळेल. आणि ते बाळ घेऊन ते त्यांचा दृष्टांताप्रमाणे चिमणाजीराव हे रानात गेले आणि त्यांना दोन वर्षाचं बाळ मिळालं. शंकराचा प्रसाद म्हणून त्याचं नाव त्यांनी Shankar ठेवलं. तेच हे Shankar Maharaj. Shankar Maharaj हे कायम बोलायचे, आम्ही कैलासवरून आलोय. त्यांचे भक्त त्यांना शिवाचा अवतार म्हणायचे. Shankar Maharaj आपल्या मातापितांजवळ काही दिवस होते आणि नंतर त्यांनी मातापितांना आशीर्वाद दिला, तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. तिथून ते बाहेर पडले. स्वतः Shankar Maharaj अक्कलकोटच्या स्वामी समर्थांना आपले गुरु मानायचे. माझ्या गुरु आणि मी वेगळा नाही, जो खुद को जानता है वही मुझे पहचानता है. स्वामी समर्थांना Shankar Maharaj नेहमी मालक म्हणायचे. दिसायला ते कसे होते? काही ठिकाणी त्यांचा उल्लेख अष्टवक्र असा केला जातो. त्यांचे डोळे मोठे होते, वाढलेले केस, दाढी असायची, अजानबाहू होते. ते नेहमी गुडघे वर करून बसायचे. Shankar Maharaj नेहमी सफेद वस्त्रामध्ये असायचे. त्यांना दागिन्यांची आवड होती, पण ते दागिने कधीही अंगावर घालायचे नाही. ते भक्तांना वाटून द्यायचे. त्यांच्या हाताच्या दाही बोटांमध्ये अंगठ्या असायच्या असं बोललं जात आहे. ते कायम धूम्रपान करायचे आणि कायम शिवीगाळ करणारे Shankar Maharaj म्हणायचे, मी उदबत्तीच्या आणि सिगारेटच्या धुरातून त्रैलोक्य भटकून येतो. म्हणून त्यांना अगरबत्तीच्या ऐवजी सिगरेट पण चढवली जातात. तांदळाची खिचडी, चहा आणि Shankar महाराजांचा आवडता नैवेद्य होता. Shankar महाराजांचा काशीमध्ये देखील एक मंदिर आहे. तेथे त्यांना खिचडी बाबा म्हणून ओळखले जातात. Shankar Maharaj अनेक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने प्रसिद्ध आहे. जपानमध्ये देखील महाराजांचे अनेक भक्त आहेत असा दावा त्यांचे भक्त करतात. संजीवनी मेडिकल कंपनीचे मालक पराग जपे यांच्याकडे Shankar महाराजांचं एक छायाचित्र आहे. जापानी चित्रकाराने हे छायाचित्र काढलंय असं सांगितलं जातंय. असं देखील बोललं जातंय की Shankar Maharaj दीडशेहून जास्त वर्ष जगले आहेत. Shankar महाराजांचे एक डॉक्टर भक्त होते. त्यांनी Shankar महाराजांच्या वयाबद्दल त्यांनी महाराजांच्या परवानगी घेऊन त्यांच्या काही मेडिकल टेस्ट करून घेतल्या. त्या टेस्टमध्ये महाराजांचं वय एकशे बावन्न वर्ष असं दिसून आलं.
स्वतःला अशिक्षित मानणारे महाराजांचं अनेक भाषांवर प्रभुत्व होतं. त्यांना एवढ्या भाषा कशा येत होत्या हे न सुटणारं कोडं होतं. समाधी घेण्याच्या आधी ते मालपाणी यांच्या शेतजमीन होती आणि त्यांनी जमीन देण्यास देखील मान्य केलं होतं. समाधी घेण्या अगोदर मामा ढेगणे यांच्या घरी जमलेल्या त्यांच्या भक्तांनी सांगितलं, कपडे जुने झालेत, ते टाकून दिले पाहिजेत. सगळ्यांना समजलं की ते त्यांच्या शरीराबद्दल बोलत आहे आणि चार दिवसानंतर त्यांनी तिथे सर्वांना जमायला सांगितलं. सगळे जमले आणि शंकर महाराजांनी स्वतःसाठी खिचडी बनवली आणि ठीक दहा वाजता शंकर महाराज खोलीत गेले आणि दार बंद केलं. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी आपला देह सोडला. मालपाणीच्या शेतांमध्ये आज शंकर महाराजांचा मोठा मठ आहे. शंकर महाराजांच्या जीवावर अनेक गाणे, मालिका बनलेल्या आहेत. महाराजांचं महाराष्ट्रासह अनेक देशांमध्ये भक्तगण आहेत. त्याचबरोबर महाराजांचे फोटो तरुण मुलांच्या व्हॉट्सअप स्टेटसला देखील दिसतात. महाराजांचे अनेक वेळा चमत्कार देखील घडतात आणि त्यावरून वादविवाद देखील होतात. शंकर महाराजांबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.